त्वचा विकार हे अतिशय जटिल असतात. म्हणजे एकदा झालेला त्वचा विकार लवकर बरं होईल असं नाही. अगदी साधा पिंपल्सपासून अगदी सोरायसिसपर्यंतचे आजार जे आहेत ते बरेच वर्ष लोकांना होत राहतात. थोडं बरं वाटतंय, औषध घेतलं की बरं वाटतंय, लोकल ॲप्लिकेशननी थोड्या दिवसासाठी ते राहतंय आणि परत पुन्हा डोकं वर काढतंय. तर त्वचा विकार हे इतके जटिल काय आहेत आणि ते बरं व्हायला का नेमका प्रॉब्लेम येतोय आणि कशामुळे होतात त्वचा विकार, त्यासाठी आयुर्वेदात काय ट्रीटमेंट सांगितले, हे सगळं आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. नॉर्मली त्वचा हे रक्ताचा आरसा म्हणून सांगितलंय, म्हणजे तुमचं रक्त शुद्ध असेल तर तुमची त्वचा चांगली दिसेल. रक्त अशुद्ध होण्यासाठी काय कारण आहेत त्या सगळ्यांचा विचार आयुर्वेदात अतिशय चांगल्या पद्धतीने केला गेला आहे. म्हणजे त्वचा ही नॉर्मली जेव्हा आपण लहान असताना आईच्या पोटात असतोय तेव्हा तयार होणारी गोष्ट आहे. म्हणजे जशी दुधावर साई येते तसं रक्तापासून त्वचेची निर्मिती होते. मग अगदी तेव्हा तुमच्या आईनं काय खाल्लं असेल, काय विचार केला असेल, किती टेन्शन असेल, किती झोप घेतली असेल, या सगळ्याचा परिणाम आपल्या त्वचेवरती होत असतोय. आणि त्याच्यामुळंच जे नॉर्मली लोक बरेच जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये आंबट जास्त खातात, पाणीपुरीसारख्या गोष्टी जास्त आवडतात म्हणून खातात, त्यांच्या मुलांची त्वचा ही निसर्गतःच जास्त रुक्ष असते, कोरडी असते आणि त्याचा कलर पण फार चांगला नसतोय, तेज नसते त्या त्वचेमध्ये. आणि त्याच्यासाठी मग बरेच प्रयत्न करून पण त्याच्यामध्ये काही चेंजेस बघायला मिळत नाहीत. मग त्वचा विकार हे जेव्हा होतात तेव्हा त्याची सुरुवात बऱ्याच काळापासून आपल्या शरीरात आधी झालेली असते. म्हणजे बरेच वर्ष, समजा 5-6 वर्ष तरी तुम्ही आधी काय खाताय, जागरण करताय का, टेन्शन जास्ती आहे का, खाण्यापिण्यात तुमच्या भरपूर मसालेदार पदार्थ आहेत का, ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम हळूहळू तुमच्या त्वचेवर होत असते. म्हणजे बेसिकली याच्यात वातपित्त कफाचाच संबंध असतोय, पण ते काय दोष जे भरपूर साठतात ते शरीर असा प्रयत्न करते की जे काय महत्वाचे अवयव आहेत म्हणजे हृदय म्हणा, किडनी, ह्या सगळ्यांचं संरक्षण करण्यासाठी रक्ताभिसरणामध्ये ती गोष्ट जास्तीत जास्त लांब फेकावी त्याच्यापासून, म्हणून मग एक्स्ट्रीमिटीजला फेकली जाते आणि त्यामुळं त्वचा जास्त अफेक्ट होते. त्यामुळं त्वचा विकार हे जेव्हा होतात तेव्हा ते काय 2-4 दिवसात होत नाहीत आणि 2-4 दिवस तुम्ही काहीतरी वाईट खाल्लं म्हणून ते होईल असं नाही, पण दीर्घकाळपर्यंत जर ह्या गोष्टी होत राहिल्या तर त्वचा खराब होते. आणि म्हणूनच त्याची ट्रीटमेंट करताना पण लगेचच्या लगेच बरं वाटेल आणि नॉर्मल त्वचा होईल असं बघायला मिळत नाही. त्वचा विकारामध्ये सगळ्यात गोष्टी इन्व्हॉल्व असतात, म्हणजे 3 दोष 7 धातू हे सगळे अफेक्ट झाल्यानंतरच मोठे मोठे त्वचेचे आजार होतात.
मग त्याच्यामध्ये आयुर्वेदात बेसिक शरीरशुद्धी सांगितली आहे. म्हणजे चरक संहितेमध्ये वमनाचा उल्लेख अतिशय स्पष्टपणे केला आहे. ज्यांना त्वचा विकार आहेत, जे बरे होत नाहीत, त्याच्यामध्ये वारंवार वमन करायची गरज सांगितली. म्हणजे अगदी 2 ते 3 महिन्याच्या अंतराने पहिल्या वर्षी जर 3-4 वेळा वमन केलं, नेक्स्ट इयर तुम्ही 2-3 वेळा केलं, असं 3-4 वर्ष केल्यानंतर मग कुठं दोषांचं प्रमाण कमी होते आणि मग ते आजार बरे करायला सोपे जातात. त्यामुळं बेसिकली होतंय काय की जेव्हा रुग्ण येतात तेव्हा ते ऑलरेडी भरपूर टाइम पिरियड त्यांनी घालवलेला असतो वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स घेण्यामध्ये आणि त्यामुळं ते डिफिकल्ट टू ट्रीट ह्या कॅटेगरीत जातात. त्यामुळं लगेचच्या लगेच बरं वाटत नाही आणि नॉर्मली वाटताना असं वाटतं की आयुर्वेदानी फार काळ लागतोय बरं व्हायला, पण ते तसं नाही आहे. म्हणजे एखादं छोटंसं झाड आपण सहज हातानं उपडून टाकू शकतोय, पण ते जर फार मोठं झालं वडाचं झाड तर ते हातानं आपण उपडू नाही शकत. तशाच प्रकारे जे काय पाळंमुळं त्याची भरपूर लांबपर्यंत गेलेले असतात, सगळ्या धातूंचे इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये असते आणि त्याचमुळं लवकर ते बरे होत नाहीत. त्यात आणि पथ्यापथ्याचा पण विचार असतोय की बऱ्याचदा लोकांची कंप्लेंट अशी असते की तुम्ही औषधं तर देताय ठीक आहे, पण भरपूर गोष्टी तुम्ही सांगताय की हे नाही खायचं, असं नाही खायचं, मग आम्ही नेमकं काय खायचं? तर त्याच्याविषयी अतिशय स्पष्टपणे उल्लेख आयुर्वेदात करून ठेवलाय की नियमित खायच्या गोष्टी सांगितल्यात, त्या किती प्रमाणात खायच्या याच्याविषयी सांगितले आणि त्याच्यात चूक झाल्यामुळेच तर सगळा बिघाड झालेला असतोय. म्हणजे तुम्ही जर पथ्य नसेल पाळणार तर फक्त औषधाने तुम्हाला बरं वाटेल आणि परत तुम्हाला काहीच नाही होणार ही कल्पना चुकीची आहे. तसं करून चालतच नाही. त्यामुळे पथ्याला पण इम्पॉर्टन्स आहे, कारण तो पथ्यकर आहार तुमच्या जो काही डिस्टर्बन्स झालाय दोषांमध्ये तो करेक्ट करायला मदत करणार असतोय आणि त्यामुळे आत्ता झालेला आजार परत भविष्यात होऊ नये ह्या सगळ्याची काळजी पथ्याचा आहार घेत असतोय. त्यामुळे पथ्य पाळण्याला पण अतिशय इम्पॉर्टन्स आहे. शोधनानंतर जे काही थोड्या प्रमाणात दोष राहतात त्यांचं शमन करण्यासाठी वेगवेगळे औषधं शास्त्रात सांगितलेत. म्हणजे अगदी महातिक्तक घृत, महामंजिष्ठादी काढा, महागंधक रसायन अशी औषधं बऱ्याच आजारांमध्ये घेतल्यानंतर परत ते परत रिकरन्स नाही होत त्याचा. त्यामुळे ही सगळी औषधं कोणत्याही स्टिरॉइड्सपेक्षा कम्पॅरेटिव्हली जास्त चांगला रिझल्ट देणारे ठरतात आणि त्याचा दुष्परिणाम पण शरीरावर काही होत नाही. त्यामुळं शोधन पहिले करणं आणि मग परत शमन चिकित्सा, त्याच्यात पण लोकल ट्रीटमेंटचा पण इम्पॉर्टन्स आहे. म्हणजे सगळीकडचं आपण शुद्धी केली तर मग आपण लोकली लेप लावणे, जळू लावणे, तिकडच्या शिरोधारा करणे किंवा लोकल धारा करणे, तिकडे तूप लावणे, तेल लावणे अशा गोष्टी करून जे काही राहिलेले दोष तिकडे असतील त्याचं शोधन करू शकतोय आणि ट्रीटमेंट पूर्णपणे त्याची होऊ शकते. त्यामुळं जर तुम्हाला एखादी तक्रार असेल तर तुम्ही जवळच्या वैद्याला भेटा, नेमकं तुमचं कुठं चुकते ते जाणून घ्या, काय पथ्य ते सांगतात ते ऐका, कोणत्या प्रकारची शुद्धी करायला पाहिजे ते करा. ही माहिती तुम्हाला आवडल्यास आम्हाला नक्की कळवा. कमेंट करून अजून काही तुमच्या शंका कुशंका असतील तर विचारा.
असे अजून व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. याशिवाय आम्ही ऑनलाईन कन्सल्टेशन पण करतोय, त्याचे डिटेल्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ यापुढं पण घेऊन येईपर्यंत धन्यवाद.